नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या अडचणी जाणवतात. खास करून आज आपण बोलणार आहोत वांगी पिकावर. वांगी पिकावर सगळ्यात मोठी समस्या आहे शेंडाळी आणि या कालावधीमध्ये ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, या 3 महिन्यामध्ये सगळ्यात जास्त प्रादुर्भाव होतो तो म्हणजे शेंडाळीचा. आणि ही शेंडाळी आपल्याला कंट्रोल कशी करायची, कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणताही रासायनिक पर्याय याच्यामध्ये सांगणार नाही किंवा खूप जास्त रासायनिक सांगणार नाही आहे. मुळात आपल्याला कमी खर्चामध्ये नियोजन करायचं आहे. आज वांग्याला रेट चांगला आहे, चांगली गोष्ट आहे, पण ज्यावेळेस मार्केट पडतं त्यावेळेस मात्र आपल्या हातात काहीच राहत नाही. ज्यावेळेस आपण 100% रासायनिक शेती करतो त्यावेळेस. आणि म्हणून आपण ह्याच अडचणीवर त्याला एक पर्याय शोधून काढला होता आणि तो पर्याय परत मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण शेतकरी पाहिजे तसा त्याचा वापर करत नाहीत, परिणामी बऱ्याच गोष्टींकडे शेतकरी दुर्लक्ष करतात आणि मग मात्र ती अडचण आपल्याला सगळ्यांना येते आणि त्याला मग सामोरं जावं लागतं. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत शेंडाळी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला नक्की काय करायचं आहे आणि कशा पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये उपाययोजना करू शकतो याच्यासंबंधी सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पहिल्यापासून सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम ज्या शेतकऱ्यांनी वांगी लागवड केली आणि शेंडाळीचा त्रास होतोय त्याचं मुख्य पहिलं कारण म्हणजे लागवड व्यवस्थित न करणे. आता याच्यामध्ये तर्कवितर्क लावू नका. मी खूप वेळा सांगितलेलं आहे की तुमची लागवड जर सुटसुटीत असेल तर तुमच्या वांगीवर कीड ही कमीच असेल. मग ती तुम्ही नैसर्गिक शेतीमध्ये करा, तुम्ही जैविक शेतीमध्ये करा किंवा तुम्ही रासायनिक शेतीमध्ये करा. जर वांगीची लागवडच व्यवस्थित नसेल तर त्याच्यावर कीड किंवा रोग हे जास्तीत जास्त प्रमाणात येणार. कारण जसं जसं वांग्यामध्ये अडचण तयार होणार तसे तसे बुरशीचा अटॅक जास्त वाढणार, किडींचा अटॅक वाढणार आणि परिणामी नंतर शेंडाळी किंवा फळ पोखरणारी अळी यांचासुद्धा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त होणार. त्याच्यासाठी लागवड करताना लागवडीचं अंतर हे सुटसुटीत ठेवा. बऱ्याच शेतकऱ्यांचा असं समज होतं की मग जर एकरी जर झाडं कमी बसले तर मग आपलं उत्पन्न कमी होतं. परंतु तुम्हाला एक साध्या आणि सोप्या भाषेत सांगतो, जर तुम्ही 5000 झाडं जर एकरी लावली तर त्याच्यामध्ये तुम्हाला 10 कॅरेट माल चांगला मिळेल, परंतु त्याच्यामध्ये 15-16 कॅरेट जे आहे हे किडकी वांगे निघेल. त्याच्यामध्ये परत 50% झाडांना शेंडाळी आलेली असेल आणि 20% याच्यामध्ये बुरशी असेल, म्हणजे तुमचं उत्पन्न किती झालं? 0. त्याच्यासाठी लागवड करताना अतिशय सुटसुटीत करा. तुम्हाला फिरता पण मोकळं आलं पाहिजे, तुम्हाला माल घेऊन जाता पण आलं पाहिजे आणि त्याच्यातून हवा जर मोकळी खेळती राहिली तर कीडसुद्धा कमी राहणार, पांढरी माशी, थ्रिप्स यांचाही प्रादुर्भाव हा कमी राहणार, शेंडाळीचा सुद्धा कमी राहणार. त्याच्यासाठी पहिली गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लागवड अतिशय सुटसुटीतपणे मग करायची. म्हणजे 6x3 किंवा 6x4 किंवा 5x4 अशा पद्धतीची जरी लागवड ठेवली तरी हरकत नाही, परंतु जास्तीत जास्त अंतर झाडाला मिळालं पाहिजे आणि हवा खेळती राहिली पाहिजे. 4x3, 4x2.5 किंवा 5x2.5, 5x2.5 सुद्धा घेऊ नका, 5x3 कमीत कमी अंतर ठेवा. 6x3, 7 बाय 3 किंवा 7 बाय 2.5 असं ठेवलं तरी चालेल, परंतु कोणता तरी एक गॅप किंवा दोन्हीमध्येही सफिशियंट गॅप असला पाहिजे, जेणेकरून कीड त्याच्यामध्ये जास्त होणार नाही. आता कीड आल्यानंतर काय करायचं आहे, तर कीड आल्यानंतर आपल्याकडं दोन पर्याय आहेत, रासायनिक आणि नैसर्गिक. जैविक मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार नाही, कारण जैविक तुम्हाला मी सांगितलं तरी समजणार नाही, कारण जैविकला तुम्हाला आपण ज्याला म्हणतो की प्रिव्हेंटिव्ह पणमध्ये वापर करावा लागतो आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये शेतकऱ्यांकडून वापर केला जात नाही, परिणामी कोणतीही कीड ही कंट्रोल होत नाही. तर आता याच्यामध्ये जर तुमच्या प्लॉटवर कुठंतरीच तुम्हाला शेंडाळी दिसते तर तुम्हाला लगेच ते शेंडे खोडून टाकायचे आहेत आणि त्याच्यावर पहिली रासायनिक फवारणी करायची. रासायनिक फवारणीमध्ये तुम्ही बॅराझाईड घेऊ शकता, तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता, तुम्ही प्रोफेक्स सुपर घेऊ शकता जर फ्लोरा जास्त नसेल तर, तुम्ही हमलासुद्धा घेऊ शकता ज्याच्यामध्ये क्लोरो पायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा घटक पाहायला मिळतो, किंवा तुम्ही आणखी कोणतं कीटकनाशकही घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु खर्च पहा, तुम्हाला खर्च जेवढा पेलवतोय तेवढंच घ्या. तुम्ही हमला मारलं म्हणजे तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही, किंवा तुम्ही जर बॅराझाईड मारलं किंवा आणखी महागडं कीटकनाशक वापरलं म्हणजे तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल असं नाही. तुम्हाला प्रॉपर एक चांगलं कीटकनाशक घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला काही बऱ्यापैकी साधारणतः आठवडाभर का होईना पण एक रिलॅक्स मिळेल किंवा त्या टाईममध्ये जास्त अळीचा प्रादुर्भाव होणार नाही. म्हणून अगोदर शेंडे फोडून टाकायचे आणि नंतर एक चांगली फवारणी रासायनिकची घ्यायची. रासायनिकची फवारणी घेताना शक्यतो पाण्याचा pH check करा. पाण्याचा pH जर जास्त असेल किंवा TDS जास्त असेल तर काहीही त्या फवारणीचा फायदा होणार नाही. म्हणून शक्यतो गोड्या पाण्याने फवारणी करा किंवा सरळ सरळ एक फवारणीसाठी पाणी जे आहे हे आपलं जारचं पाणी मागवा, म्हणजे फिल्टर पाणी मागवा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल आणि ती फवारणी लागू होईल. त्याच्यानंतर ही फवारणी केल्यानंतर लगेच आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची ताकंडीची. लगेच म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी नाही, हे पण ऐकत घ्या. तर आपल्याला जी दुसरी फवारणी करायची ताकंडीची, ही साधारणतः रासायनिक फवारणी केल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतरच आपल्याला ही फवारणी घ्यायची. ताकंडीची फवारणी करताना तुम्ही अगदी झाड धुवून जरी घेतलं तरी अडचण नाही. आणि ताकंडीची फवारणी करत असताना लक्षात घ्या, झाड तुमचं जेवढं धुतलं जाईल तेवढं चांगलं. रासायनिकमध्ये याच्या उलट असतं, तुम्ही जेवढं झाड धुताल तेवढं त्याचे वाईट परिणाम आपल्याला झाडावर दिसतील. पण मुळात ताकंडी जे आहे हे नैसर्गिक खत आहे आणि याचे दुष्परिणाम आपल्या झाडावर कोणतेही पाहायला मिळत नाहीत. म्हणून शक्यतो आपल्याला झाडावर स्प्रे करताना चांगल्या पद्धतीत स्प्रे करायचा आहे. कारण आता याचे स्प्रे करण्यामागे सुद्धा भरपूर सारे कारण आहेत. पहिली गोष्ट, जर आपण याच्यामध्ये झाड धुतलं तर याच्यामुळे झाडावर चांगल्या प्रमाणात वास तयार राहणार आहे, म्हणजे जो उग्रवास येतो या उग्रवासामुळं पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव लवकर होत नाही. जर वातावरण पूर्णपणे साफ असेल तर अगदी 8 ते 15 दिवसापर्यंत कोणताही पतंग, किंवा थ्रिप्स किंवा मावा किंवा तुडतुडे हे पांढरी माशी हे आपल्या प्लॉटमध्ये दिसत नाहीत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला ही सगळ्यात जास्त प्रादुर्भाव यांचा जाणवतो, म्हणून झाड धुवून घ्यायचं आहे. त्यासोबतच याच्यामुळं नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम किंवा आणखी इतर सेकंडरी मायक्रोन्यूट्रन्स हे सुद्धा आपल्याला त्याच्यामधून मिळतात. म्हणून झाड धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या फिजिकल जी कंडिशन असते त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो आणि जी केमिकल कंडिशन आहे किंवा इतर वाढीची कंडिशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला याचा फायदा होतो. त्यासोबतच पूर्ण दाट स्प्रे मारल्यामुळं जो उग्रवास तयार होतो त्या उग्रवासामुळं कोणतीही कीड लवकर प्लॉटमध्ये येत नाही. हा एक तिसरा फायदा त्याच्यामध्ये ॲडिशनल होतो. आणि या सगळ्या फवारणी जर तुम्हाला रासायनिकमध्ये करायचे म्हटलं तर जो खर्च आहे तुम्हाला तो साधारणतः 1 एकरसाठी 2000 ते 3500 रुपयेपर्यंत खर्च जातो. परंतु हा जर तुम्ही ताकंडीचा जर खर्च केला तर साधारणतः तुम्हाला एक ड्रिंचिंग पकडली तर त्याच्यासाठी 5 लिटर द्रावण लागतं आणि फवारणी जर म्हटलं तर त्याच्यासाठी 2 ते 2.5 लिटर द्रावण लागतं. 7.5 ते 8 लिटर द्रावण करण्यासाठी तुम्हाला फारसा खर्च येत नाही. साधारणतः 6 लिटर त्याच्यासाठी ताक लागेल. 30 रुपयापर्यंत आपल्याला ताक मिळतं. साधारणतः 180 ते 200 रुपयाचं ताक आणि 200 रुपयापर्यंतची अंडी लागतात. याच्या पलीकडे आपल्याला काही लागत नाही. म्हणजे जिथं तुमचा 3-3.5 हजार रुपये खर्च होणार आहे तो अगदी 400 ते 500 रुपयाच्या आतमध्येच तुम्हाला हा खर्च म्हणजे तो खर्च तुमचा तेवढा वसूल होतो आणि जे रासायनिकमध्ये जेवढा रिझल्ट मिळतो त्याच्या डबल रिझल्ट तुम्हाला या खतामधून मिळतो. म्हणून तुमचे वांगी पिकामध्ये कोणतीही अडचण असू द्या, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे किंवा फळ पोखरणारी अळी किंवा मग शेंडाळी, या सगळ्यांसाठी ताकंडी सक्षम आहे. परंतु तुमचं प्रमाण किती आहे त्याच्यानुसार तुम्हाला एक फवारणी रासायनिक करावी लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ताकंडी तुम्ही सफिशियंटली मारू शकता आणि त्याच्यामधून तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल आणि खर्चसुद्धा कमी होईल. आणि मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कोणताही भाजीपाला करत असा, कोणताही भाजीपाला करा, पण त्याच्यामध्ये 80% प्रमाण हे ताकंडीचं ठेवा. आणि माझं चॅलेंज आहे, तुम्हाला कितीही मार्केट कोसळू द्या, तुम्हाला तो पीक किंवा तो भाजीपाला हा 100% परवडणार म्हणजे परवडणार. आणि याच्यासाठीच एवढी वर्ष आपण त्याच्यामध्ये घातलीत की त्यामधून शेतकरी जो काही पीक घेईल तो नफ्यामध्येच राहील, याच्यासाठीच एवढे प्रयत्न केलेत. तर हे प्रयत्न फक्त मी तुमच्यासाठी केलेत आणि तुम्ही त्याचा नक्की फायदा घ्या आणि स्वतः रिझल्ट घ्या. बऱ्याच लोकांना वाटत असेल की रिझल्ट मिळत नाही आहेत, तुम्ही जोपर्यंत त्याला प्रॉपर बनवणार नाहीत तोपर्यंत त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळणार नाहीत. मी खूप वेळा सांगितलेलं की ताक अंडी जेवढं जुनं तेवढं त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल. जर तुम्हाला शेंडळी असेल किंवा फळपोकरणारी अळी असेल याच्यावर रिझल्ट तुम्हाला घ्यायचा असेल तर ते ऑलरेडी तुमच्याकडे 15 दिवस, 20 दिवस किंवा 1 महिन्याचं तयार झालेलं असलं पाहिजे. म्हणून तुम्ही कोणतंही पीक करो अथवा न करो त्याच्यासाठी तुमच्याकडे ताकांडी हे नेहमी तयार ठेवा आणि आपल्या पिकावर नेहमी वापरत चला. तर मित्रांनो, आणखी तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, त्याच्यावरही तुम्हाला प्रतिसाद दिला जाईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.